जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिका प्रशासनाचेप्लॅस्टिक बंदीविरोधातीलशहरातीलप्लॅस्टिक विक्रेत्या व्यापाऱ्यांवरधडक कारवाई. नंदुरबार नगर परिषद प्लास्टिक बंदी कामी 60 किलो प्लास्टिक बाळगणाऱ्या व्यापारीकडून रक्कम 15,000 रुपयाची दंडात्मक वसुली. नंदुरबार नगरपालिका प्रशासनातर्फे प्लास्टिक बंदीच्या विरोधात 22 मे 2014 रोजी नंदुरबार नगर परिषद आरोग्य विभागाने शहरातील घाऊक व्यापाऱ्यांकडे नंदुरबार नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाच्या पथकाने प्लास्टिक जप्तीची कार्यवाही केली असून यात एकूण 60 किलो जप्त करण्यात आले आहे. प्लास्टिक ज्याअर्थी संपूर्ण राज्यामध्ये प्लास्टिक पासून बनविल्या जाणाऱ्या पिशव्या, Carry Bags तसेच प्लास्टिक थर्माकॉलपासून बनविण्यात येणाऱ्या वस्तू, ताट, कप्स, प्लेट्स, ग्लास, काटे, बाटो, चमचे, फ्लेक्स, नॉन बोंग polypropylene bags, non woven polypropylene bags, banners, तोरण, ध्वज, प्लास्टिक शीट्स, सर्व प्रकारचे प्लास्टिक वेष्टन इत्यादीच्या उत्पादन, वापर, साठवणूक, वितरण, विक्री करण्यास लवकरच राज्यात निबंध बंदी घालण्याचे प्रयोजन करण्यात आले आहे. यामध्ये किरकोळ विक्रीसाठी अन्य वस्तूंच्या पॅकेजिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या प्लास्टिक व प्लास्टिक शीटचा समावेश आहे. तसेच होलसेल विक्रेते रवी एंटरप्राइजेस व जय अंबे प्लास्टिक यांच्याकडून 60 किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले आहे व त्यांच्याकडून 15,000 रुपये दंडाची रक्कम वसूल करण्यात आली आहे. याकामी नंदुरबार नगर परिषदेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता अभियंता विशाल कामडी, सॅनिटरी इन्स्पेक्टर युवराज चव्हाण, रवींद्र काटे व आरोग्य कर्मचारी मनोहर पिपळे, योगेश पाटोळे, रमेश निकम, विक्रम कोली, आरिफ शेख कुरेशी, श्रावण पाटील यांच्या पथकाद्वारे कार्यवाही करण्यात आली आहे. यापुढे शहरात प्लास्टिक विक्री करताना किंवा वापर करताना आढळून आल्यास त्यांच्यावर नियमानुसार दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल. प्लास्टिक प्रतिबंधक पथकाकडून यापुढे ही कार्यवाही सुरू राहील, तरी व्यापाऱ्यांनी व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन नंदुरबार नगरपालिका प्रशासनातर्फे शहरातील नागरिकांना करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नगर परिषदेतर्फे प्लास्टिक मुक्तीचं अभियान वारंवार राबवलं जात असतं आणि या अंतर्गत नगर परिषदेचं जे प्लास्टिक निर्मूलन पथक आहे, या पथकाने आज दिनांक 22 मे रोजी शहरामध्ये एक धडक मोहीम राबवली आणि यामध्ये दोन व्यापाऱ्यांकडील प्लास्टिकचा माल हा जप्त करण्यात आला आहे. सुमारे 60 किलो माल जप्त केलेला आहे आणि त्यांच्या जवळजवळ 15,000 रुपये दंडाची रक्कम देखील जमा करण्यात आलेली आहे.